सर्वांना जय सत्य. सध्या आपल्या देशामध्ये जे चालू आहे ते अत्यंत भयंकर चालू आहे. कारण सध्या जो प्रकार सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्या बाबतीत घडलेला आहे तो एक प्रकारे या देशातील संविधानावरचे आणि जातीव्यवस्थावाद्यांचे आक्रमण आहे. कोणी राकेश तिवारी नावाचा माणूस जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशावर चप्पल फेकण्याचा किंवा जोडा फेकण्याचा प्रयत्न करतो आणि त्यालाही हिंमत येते कुठून? या देशातील सर्वोच्च न्यायालय ज्याच्यावर अपील नाही आहे अशा मुख्य न्यायाधीशावर जोडा फेकणं, त्याचा अपमान करणं आहेच, हा संविधानाचाही अपमान आहे. आणि या देशातील घटनेचा ज्याच्या ज्या कायद्यानुसार हा देश चालतो असं आपण म्हणतो त्या संविधानाचा अपमान आहे. आणि त्या निमित्तानं दलित सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश होणं हे त्यांना मान्य नाही आहे, म्हणून त्यांच्यावरचा पण हा अपमान आहे, हल्ला आहे. आणि या देशामध्ये हे जे आक्रमण सुरू आहे ते आपण नीट समजून घेतलं पाहिजे. 2014 पासून जी सत्ता या देशामध्ये सुरू आहे ती RSSची सत्ता आहे मोदीच्या रूपानं. आणि म्हणून तेव्हा त्यांनी जे आक्रमण सुरू केलं, म्हणजे संघाची सत्ता येणं, संघाच्या विचाराची सत्ता येणं, याचाच अर्थ मनुस्मृतीप्रमाणे सत्ता चालवणं पण आहे. आणि त्यानुसार त्यांनी आक्रमण सुरू केलेलं आहे. हे आक्रमण आपल्या लक्षात येत नाही. एक एक मुद्दा आपण घेतो. त्यांची शिक्षणाची नीती, संस्कृत भाषेचा बढावा, हे सुद्धा एक प्रकारे इथल्या शिक्षणावर आक्रमण आहे, बहुजनांच्या शिक्षणावर आक्रमण आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आल्या आल्या जो EWS हा 10% आरक्षण दिलं, हे सुद्धा संविधानाच्या विरोधामध्ये आहे. एक प्रकारे संविधानावर आक्रमण आहे. आणि म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की अनेक मुद्दे आहेत असे. मुसलमानांवर सतत आक्रमण करणं म्हणजे धर्मनिरपेक्षतेवर आक्रमण आहे.
कुठल्याही धर्मावर आक्रमण करणं म्हणजे धर्मनिरपेक्षतेवर आक्रमण आहे, म्हणजे संविधानावर आक्रमण आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. ते जेव्हा गायीच्या रूपानं आक्रमण करतात मुसलमानावर किंवा जे कोणी गोमांस खातात त्यांच्यावर आक्रमण करतात, हे सुद्धा संविधानावरचं आक्रमण आहे. गवई यांना जो अपमान सहन करावा लागला, एक एकश्चित माणूस तिवारी नावाचा ब्राह्मण आहे. ब्राह्मणांमध्ये जो अहंकार या देशामध्ये आहे तो सर्वोपर आहे. ते म्हणतात की आम्ही या देशाच्या संविधानाच्या वर आहोत. हे समजून घ्या, ते संविधान मानत नाही. आपण म्हणतो की देश संविधानाप्रमाणे चालतो आहे, हे चूक आहे. काही अगदी मोजक्या प्रमाणात चालू आहे, बाकी सर्वात जास्त संविधानावर हल्ला सुरू आहे आणि ते आपण समजून घेत नाही. म्हणजे इथल्या बहुजन संस्कृतीवर, बहुजन राष्ट्रावर हा RSSच्या हिंदू राष्ट्राचं आक्रमण आहे, आक्रमणाचा प्रकार आहे. आणि म्हणून आपण ज्या दृष्टीने विचार करतो की जे चालू आहे ते ठीक आहे, तुम्हाला तुमचं आरक्षण बंद करण्याची पाळी येत आहे, तुमचं शिक्षण बंद करण्यात येत आहे, हे काय आहे? हे मनुस्मृतीनं ज्याप्रमाणे म्हटलं आहे की शूद्रातिशूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाही आहे, त्याप्रमाणे चालू आहे. हा हल्ला देखील शूद्रातिशूद्रांना उच्चपद मिळू नये हे जे मनुस्मृतीमध्ये म्हटलं आहे, त्यांनी खालीच राहावं, शूद्र म्हणून आमची सेवा करावी, तो अधिकारी होणं म्हणजे मनुस्मृतीचा एक प्रकारे अपमान आहे असं त्यांच्या डोक्यामध्ये घेतलं आहे. गवईंनी ज्या प्रकारे म्हटलं होतं की संविधान हे सर्वात वर आहे आणि त्यांच्या म्हणण्याला हा सुद्धा हल्ला आहे, म्हणण्यावर हल्ला आहे. कारण तुम्ही सुप्रीम कोर्टाला किंवा संविधानाला सुप्रीम म्हणता, ते आम्हाला मंजूर नाही आहे, हे या राकेश तिवारीच्या रूपानं दिसून आलं आहे. हा तिवारी देखील म्हणतो की मला देवानं सांगितलं आहे जोडा फेकायला. हा जो प्रकार आहे की देवाच्या आज्ञेनं हा संविधानावर आक्रमण करतो. तीच गोष्ट मला आठवते, न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे चंद्रचूड यांनी जो निर्णय दिला राम मंदिराच्या बाजूनं, तेही म्हणाले होते की मला देवानं सांगितलं अशा प्रकारे निवाडा करायचा, न्याय द्यायचा. ही दोन्ही उदाहरणं पहा की देवाच्या नावानं हे कायद्याला जुमानत नाही, संविधानाला जुमानत नाही. यांचा देव कोणता आहे हा?
हे म्हणतात आम्ही संविधानाच्या वर आहोत. त्यांचं ज्या चातुर्वर्ण्य असते त्या चातुर्वर्ण्यामध्ये ब्राह्मण हा राजाच्या वर असतो, सत्तेच्या वर असतो आणि तीच नीती ते आज लागू करताना दिसत आहे. आणि हे आपल्याला कळत नाही. आपण म्हणतो नाही चालू आहे देश. आपण हे आक्रमण समजून घ्यावं. हे संघाचं, आर्यांचं, ब्राह्मणांचं आक्रमण आहे बहुजनांवर, सर्व धर्माच्या. हे आक्रमण आहे हिंदू राष्ट्राचं, बहुजन संस्कृतीवर, बहुजन राष्ट्रावर, सिंधू संस्कृतीवर. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जे जे इथे समतावादी राज्य होते त्यांना अपमान करणं हे सुद्धा हिंदू राष्ट्राचं आक्रमणच आहे. औरंगजेबाला आजही वाईट म्हणणं, मुसलमानांना त्या निमित्तानं धारेवर धरणं हे सुद्धा धर्मनिरपेक्षतेच्या विरुद्ध आहे. या देशामध्ये एकच धर्म राहील, तो आर्यधर्म असेल, ज्याला त्या हिंदू धर्म म्हणतात. म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. हे आक्रमण समजून घ्या. हे आक्रमण तुम्हाला गर्तेत लोटणार आहे, तुम्हाला मनुस्मृतीच्या काळामध्ये लोटणार आहे. हे प्रगतिकारक नाही आहे. जगामध्ये अशा प्रकारचं वाईट राज्य कोणी चालवत नाही, अशा प्रकारची संविधानाची धुळधाण कोणी करत नाही, अशा प्रकारे संविधानाला दुय्यम कोणी समजत नाही. अमेरिका असो, युरोप असो, चीन असो, सगळ्या देशामध्ये त्यांच्या आक्रमणाप्रमाणे सरकार चालतात. इथलं सरकार RSSच्या मताप्रमाणे चालते, RSSच्या मनुस्मृती नेत्याप्रमाणे चालते. म्हणून आपण याचा धिक्कार करायला पाहिजे. ते महात्मा फुल्यांना, समतावादी महात्मा फुल्यांना शत्रू म्हणतात, आंबेडकरांचा द्वेष करतात, आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाचा द्वेष करतात, राग करतात, नको असं म्हणतात आणि त्याला हद्दपार करण्याचा प्रयत्न करत आहे. हे आक्रमण आपण केव्हा समजून घेणार? पहा,